तर ही तयार झाली आहे. ही आता साखर झालेली आहे. ही आता आपण इथे चाळणार आहे. ही साखर, भुरा साखर तयार झालेली आहे, इथे चाळणार आहोत आपण. आपण भुरा साखर कशी बनवायची ते बघतोय. आता मी पंधरा किलो साखर घेतली आहे आणि कळशी आहे ते पाणी टाकलेलं आहे, म्हणजे साखर डुबेपर्यंत मी पाणी टाकलेलं आहे. याची प्रोसिजर, भुरा साखर बनायची प्रोसिजर कमीत कमी एक तास लागतो. आता हे आटत राहील. त्यानंतर एक सिक्रेट पद्धत आहे, तिने गोळी बघितली जाईल आणि ती गोळी बघितल्यावरती गोळी झाली की आपल्याला कढई खाली उतरायची आहे आणि कढई खाली उतरल्यावरती मग हलवायचं आहे, पूर्ण ते मिश्रण थंड करायचं आहे आणि मग भुरा साखर कशी बनते ती मी दाखवेन पुढे. भट्टी धगधगते, ह्या धगधगत्या आगीवरती आपण आता भुरा साखर तयार करतोय. ह्याच्यावर जो साखरेचा कचरा येईल त्याला मळी बोलतात. ही मळी आपण अशी ही ह्या पाण्यात काढायची आहे. साखरेचा जो कचरा असतो तो सगळा ह्या मळीतून बाहेर येतो, तो आपल्याला काढायचा आहे वेळोवेळी, नाही तर भुरा साखर आपली काळपट दिसेल. ती सफेद पांढरी शुभ्र होण्यासाठी आपली जेव्हा जेव्हा ही मळी येईल तेव्हा तेव्हा ही मळीवरची काढायची. आणि ठीक आहे, ही मळी जी आली आहे ह्या म्हणजे साखरेतला जो कचरा आला आहे तो सारखा काढत राहायचं आहे. ह्या बघा, हा एवढा कचरा आहे, आपण हे पाण्यात टाकायचं आहे. ही सगळी साखरेतला हा कचरा आहे. आपण कढई उतरलेली आहे आणि आता हे मिश्रण हलवायचं आहे. थोड्या वेळाने ती साखर ॲटोमॅटिक तो बुरा तयार होईल एक पाच दहा मिनिटामध्ये. बुरा साखर आता एक दहा मिनिटात तयार होईल. हे मिश्रण हलवत राहायचं असतं सारखं.